आपण इकॉनॉमीचा विचार केला तर शेती क्षेत्र आपल्यासाठी फार महत्वाचं आहे म्हणजे, पण ते पेचातनं चाललेलं आहे. म्हणजे उद्योगाचं क्षेत्र वाढलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. सरकारला अकरा वर्ष झाली म्हणजे मेक इन इंडिया. आता मेक इन इंडिया कुठं आहे हे आपल्याला तुम्हाला अत्यंत चिकित्सकपणे शोधावं लागेल की काय ठरलं, काय झालं वगैरे वगैरे वगैरे. सो समाजाचं आकलन म्हणजे समाजाला भेडसावणाऱ्या अशा महत्वाच्या समस्या, मी त्यातलं सोपं करतोय म्हणजे, तर त्या समस्या काय आहेत, कशामुळे निर्माण झालेल्या आहेत हे एका बाजूला तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे, पण त्याची दुसरी जी बाजू आहे ती पण तेवढीच महत्वाची आहे. किंबहुना त्याच्यात UPSC ला रस असतो आणि तुम्ही भावी अधिकारी म्हणून प्रभावीपणे काम करणं त्या गोष्टीवरती पण आधारभूत आहे. म्हणजे ते काय, तर त्या समस्या सोडवण्यासाठी काय प्रकारचे उपाय आपल्याला योजता येतील. त्यामुळे मी समारोप करताना असं म्हणेन, ह्या गोष्टीला लक्षात ठेवा की तुमच्याकडं उद्याचे नोकरदार, प्रशासकीय अधिकारी, सनदी सेवक म्हणून बघितलं जाईल. तुम्ही स्वतःकडे तसं बघायला लागा आणि ते बघणं आणि त्यातल्या त्या परीक्षेपुरताच जर विचार करायचा झाला तर मुलाखतीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी आणि किंबहुना चांगलं काम पण करण्यासाठी म्हणजे तर समस्या जशा मला माहिती पाहिजेत तसंच मला समस्येवरती काय उपाययोजना करता येईल हेही मला सांगता यायला पाहिजे. म्हणजे ही समज मुलाखतीमध्ये प्रचंड महत्वाची आहे. म्हणजे